Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. वळसंग येथे प्रहारच्या वतीने नारायण राणे यांचा पुतळा जाळण्याचा प्रयत्न, कार्यकर्त्यांची अटक व सुटका. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान केल्याचा निषेधार्थ आज दक्षिण सोलापूर तालुका प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने प्रहारच्या कार्यकर्त्यांनी तालुकाध्यक्ष मोहसिनभाई तांबोळी यांच्या नेतृत्वाखाली केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचा पुतळा जाळण्याचा प्रयत्न केला, परंतु वेळीच वळसंगचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अतुल भोसले यांनी नारायण राणे यांचा पुतळा ताब्यात घेऊन प्रहारच्या कार्यकर्त्यांना तात्काळ अटक केली. नंतर त्यांची सुटका करण्यात आली. त्यानंतर प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने नारायण राणे यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली. यावेळी प्रहारच्या कार्यकर्त्यांनी नारायण राणे यांच्या विरोधात प्रचंड घोषणाबाजी केली. याप्रसंगी प्रहार जनशक्ती पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या बद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्याचा निषेधार्थ दिनांक 25 ऑगस्ट रोजी दक्षिण सोलापूर तालुका प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष माननीय दत्ताभाऊ म्हस्के पाटील व सोलापूर शहर प्रमुख माननीय अजितभाऊ कुलकर्णी यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली तथा दक्षिण सोलापूर तालुका प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष मोहसिनभाई तांबोळी यांच्या प्रमुख नेतृत्वात वळसंग येथे नारायण राणे उर्फ कोंबडी चोर उर्फ नाऱ्या उर्फ दीडफुट्या उर्फ लखोबा याच्या पुतळ्याचं दहन करण्यात येणार असून प्रहार जनशक्ती पक्षाच्या तमाम कार्यकर्त्यांनी दिनांक 25 ऑगस्ट रोजी सकाळी ठीक 10 वाजता वळसंग स्टँडवर उपस्थित राहावे.
उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अपना भिडू, अपना भिडू, उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अरे अपना भिडू, अपना भिडू, उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। हा नारायण राणेचं करायचं काय? अरे अपना भिडू, अरे अपना भिडो.
Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.